स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीला दिवसेंदिवस रंग चढत असून कालपासून राज्य निवडणूक आयोगानं महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी आचारसंहिता जाहीर केल्यामुळं राजकीय हालचालींना वेग आलाय. आचारसंहिता लागू होताच सर्वच राजकीय पक्षांनी उमेदवार निवडीची प्रक्रिया अधिक औपचारिकपणे सुरू केली असून इच्छुक उमेदवारांची चाचपणी करण्यावर भर देत आज शहरातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात आजी माजी आमदारांसह वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घ्यायला सुरुवात केली आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शहरातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. इचलकरंजी महानगरपालिका झाल्यानंतर होणारी ही पहिलीच निवडणूक असल्यानं माजी नगरसेवकांसह अनेक नवोदित इच्छुक उमेदवारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. गेल्या काही महिन्यांपासून अनेक इच्छुकांनी आपल्या प्रभागातील रस्ते, गटारी, नागरी सुविधा आदी कामांचे फोटो, व्हिडिओ, पोस्ट आणि रील्स सोशल मीडियावर प्रसारित करून स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्याचबरोबर पक्षाकडे उमेदवारी मिळावी यासाठी अर्जही दाखल करण्यात आले होते. मात्र आता आचारसंहिता लागू झाल्यामुळं प्रचारावर निर्बंध आले असून पक्षाकडून थेट मुलाखती घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. आज भाजप कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी सकाळपासूनच गर्दी उसळली होती. या मुलाखतीदरम्यान उमेदवारांची सामाजिक कार्याची पार्श्वभूमी, प्रभागातील जनसंपर्क, पक्षनिष्ठा, संघटनात्मक कामाचा अनुभव तसंच आगामी निवडणुकीत विजय मिळवण्याची क्षमता यांचा आढावा घेत अनेक इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतींसाठी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, विद्यमान आमदार राहुल आवाडे, भारतीय जनता पक्षाचे पूर्व शहराध्यक्ष शशिकांत मोहिते, पश्चिम अध्यक्ष श्रीरंग खवरे, त्याचबरोबर ग्रामीण अध्यक्ष बाळासाहेब माने हे प्रमुख नेते उपस्थित होते. त्यांनी एकामागोमाग एक इच्छुक उमेदवारांची सविस्तर चर्चा करत चाचपणी सुरू केली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्याच निवडणुकीत भाजप मजबूत ताकदीनं मैदानात उतरवण्यासाठी पक्षाकडून काटेकोरपणे उमेदवार निवड केली जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळं उमेदवारी कुणाला मिळणार, कुणाचा पत्ता कट होणार याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता वाढली असून येत्या काही दिवसात निवडणूक रणधुमाळी आणखी तीव्र होण्याची चिन्ह आहेत.